नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नंदिनी यूट्यूब चॅनलमध्ये. आज बनवलं होतं नाश्ता डोसा आणि बटाटा उकडाय टाकण्यासाठी इथं सगळे बटाटे टाकून घेतले, धुवून घेतलं आणि आता कुकर लावला आहे. इकडं मी बटाट्याची सांबारची एकदाच तयारी केली होती. कांदा भरपूर कापला होता, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता घेतला होता मी. आणि सांबारसाठी इथं तेल टाकून मोहरी तडतडू दिली, टाकलाय कढीपत्ता, छान तडतडू द्यायचा एकदम मस्त. आता टाकूया कांदा. कांदा टाकून घेतला आहे आपण, छान हलवून घ्यायचं. आता टाकूया इथं मी घेतला कां मसाला, सांबार मसाला, हळद तिन्ही सोबत एकत्रच घेतले होते. कांदा पण आपला तळून झाला आहे, मसाले टाकून घेतलेत एकाच वाटीत मी सगळं काढून घेतलं होतं. आणि हे बघा, हे पण तळून झाले मसाले. आता टाकूया टमॅटो. आता टमॅटो टाकून घेतलं, तळून घ्यायचं छान मस्त असं गाळू द्यायचं टमाटो थोडंसं, म्हणजे एवढं पण नाही पण थोडं शिजू द्यायचं. पाणी टाकून घेतलं आहे, कोथिंबीर पण टाकून घेऊया आता. हे डाळ आहे, धुतली होती मी स्वच्छ, कोथिंबीर पण टाकून घेतली होती, दाखवलं नाही मी. आणि हे बघा डाळ टाकून घेतलेली आहे. आता कुकर लावून घेऊ आपण, सॉरी मीठ राहिलं होतं, चवीपुरतं मीठ टाकूया. कुकर लावला आहे. आता बटाट्यासाठी कढई तापवली आहे, तेल टाकलं, मोहरी टाकली, कांदा, कढीपत्ता दोन्ही टाकून घेतलेला होता. हे दोन्ही टाकून घेतलं, कढीपत्ता हे कांदा छान तळू द्यायचा मस्त. हळद टाकून घेतली. हळद छान अशी परतू द्यायची, तेलात तळू द्यायची मस्त. आता ही हिरवी मिरची लसूण टाकून मी घेतलेला होता पहिलाच वाटण करून, चवीपुरतं ह्यात मीठ पण मी टाकून घेतलेलं वाटतानाच. हलवून घेऊया. आता टाकूया आपला बटाटा शिजवलेला कोथिंबीरवरून, मस्त हलवून घेऊ. हा हलवून घेतले, झाला आपला बटाटा तयार. आता इकडं घेतलं डोशाचं पीठ, पीठ मी आयतंच आणलं होतं.
हो का, हे असं कांदा लावून तेल लावून घ्यायचं, कांद्याला लावून डोशाचं पीठ टाकले, मस्त हलवून घ्यायचं, मस्त असं गोल फिरवून घ्यायचं छान. थोडीशी घाई होती म्हणून पटकन हे केलं. तुम्हाला अर्ध्याच व्हिडिओ टाकलाय मी, हा अर्धाच व्हिडिओ काढलाय. तर टाकलेला डोसा छान असं खालून खरपूस असं होऊ द्यायचं, म्हणजे साईडच्या कडा सोड सोडतात ते. इकडं चटणी करून घेतली, तुम्हाला चटणीची रेसिपी सांगेलच मी. इकडं डोसा आपला मस्त असं बघा तयार आहे. आपली डोशाची थाळी. इथं घेतला बटाटा, चटणी, सांबर. या नाश्ता करायला तुम्ही पण. कसा वाटला आपला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा उशीर येईल कारण की सकाळीच टाकलाय, काय माहिती अपलोड का झालं नाही लवकर.